डोंबिवलीतील सर्वात मोठा प्रभाग क्रमांक पॅनल क्रमांक 20, 45,000 मतदार. भाजपचे माजी उपमहापौर, माजी कल्याण जिल्हाध्यक्ष, माजी सभापती असलेले उमेदवार रिंगणात. येथील निवडणूक चुरशीची होणार. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा महायुती उमेदवाराचा प्रयत्न असणार. तब्बल 10 वर्षांनी आलेली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक करोना काळानंतर प्रथमच होत आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली ह्या प्रभागात उत्साहाचं वातावरण आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्याचा उमेदवारांचा कस लागणार आहे. प्रभाग रचना झाल्यामुळे 4 पॅनलचे येथे प्रभाग पडलेले आहेत. अशाच प्रभाग क्रमांक 20मध्ये भाजपाचे दिग्गज उमेदवार उभे असून खऱ्या अर्थाने आजच्या रविवारी त्यांचा प्रचार सुरू झालेला आहे. या प्रभागात माजी उपमहापौर राहुल दामले, भाजप माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, प्रभाग समिती सभापती खुशबू चौधरी तसेच मनसेतून भाजपात प्रवेश केलेल्या शारदा भोईर चौधरी यांना महायुतीने उमेदवारी दिली आहे. तर विरोधकांनी ही तोडीचे उमेदवार उभे केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 45,000 मतदार असलेल्या या प्रभागात काही परिसर झोपडपट्टीचा तसेच चाळीचा असलेला आहे, तर काही ठिकाणी उच्चभ्रू इमारतींचाही इथे परिसर आहे. महायुतीचा संकल्प असणार आहे. महायुतीच्या उमेदवारांनी मत व्यक्त केले की प्रभागात जुन्या इमारतीचा प्रश्न तर झोपडपट्टीच्या प्रभागात मूलभूत सुविधांचा प्रश्न आम्ही सोडवणार असून मतदार राजांना प्राधान्य देऊन येथील नागरिकांचा समस्या सोडवण्याचं आव्हान त्यांनी घेतलेलं आहे. Bureau report, Dombivli fast.
कालपासून खऱ्या अर्थाने या निवडणुकीची सुरुवात झाली आणि सगळे उमेदवार प्रचाराला लागले आहेत. हा जो 20 नंबर पॅनल आहे, या 20 नंबर पॅनलमध्ये मोठ्या चुरशीने ही निवडणूक होणार आहे. भारतीय जनता पार्टी, महायुती, शिवसेना महायुतीचा कार्यकर्ता कुठलीही निवडणूक हलक्यात घेत नाही आणि म्हणून प्रत्येक निवडणूक समोर कोण आहे हे उभं न बघता मोठ्या विजयाने, मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा युतीचा कार्यकर्ता प्रयत्न करत असतो. म्हणून हा प्रचार सुरू झाला आहे. दरवेळेला डोअर टू डोअर जाऊन प्रचार करण्याची आमची एक पद्धत होती, पण यावेळेला मोठा प्रभाग झाल्यामुळे मतदारांची संख्या जवळपास 45,000वरून गेल्याने आम्ही या सगळ्या गृहनिर्माण संकुलांना विनंती करतो की आम्हाला खाली जरा भेट द्यावी आणि एकत्र मिटिंग करून प्रचार व्हावा अशी सगळ्यांना विनंती करतो. त्या विनंतीला लोक मानही देतात, त्याबद्दल त्यांचे एक आभारही व्यक्त करतो. 5 वर्षाच्या म्हणजे 10 वर्षाच्या कालावधीनंतर ही निवडणूक होती आहे, त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा उत्साह आहे. मी एवढंच या प्रसंगी सांगेन की या 20 नंबर पॅनलमध्ये अ प्रभागातनं शशिकांतजी कांबळे, ब प्रभागातनं शारदा भोईर, ब मधनं शारदा भोईर, क मधून खुशबूताई चौधरी आणि ड मधनं मी राहुल दामले असे आम्ही उभे आहोत. सर्व मतदारांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई युतीला विजयी करावं, एवढंच आवाहन मी या प्रसंगी करीन.
आज आपला 20 नंबरचा प्रभाग जो आहे, जो भौगोलिकदृष्ट्या बघितलं तर एक बाजूला स्लम्स आहेत, एक बाजूला जुन्या 30-35 वर्ष जुन्या बिल्डिंग्स आहेत आणि असा हा प्रभाग आहे. त्यामुळे जर व्हिजन जर म्हटलं तर जो आपला स्लम एरिया जो आहे, जिथे बैठी घर आहेत, तर तिथे मूलभूत सुविधाच नाही आहेत. तर त्या मूलभूत सुविधा कशा सुधारल्या जातील ह्याच्याकडे तर पहिला निवडून आल्या आल्या त्याच्यावर काम केलं जाईल. आणि इथे एक मोठा प्रश्न आहे की इथे सगळ्या 30-35 वर्ष जुन्या बिल्डिंग्ज आहेत, तर त्यांचा पुनर्विकासाचा एक प्रश्न आहे, तो प्रलंबित आहे. तर तो प्रश्न कसा बसून सोडवता येईल, कारण आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये FSIचा एक विषय आहे, तर ते नसल्यामुळे इकडचा रिडेव्हलपमेंटचा विषय जो तो होत नाही आहे. तर त्या विषयामध्ये आमचे वरिष्ठ आणि आम्ही सगळे बसून हा विचार करून लोकांना कसं चांगली घरं मिळतील आणि कशा सुखसुविधा दिल्या जाईल ह्याच्याकडे आम्ही बघू.
धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीही राजकारण किंवा कुठलं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. गेले 5 वर्ष तो सक्रियपणे कामच करत असतो, कारण पक्ष संघटना जी आहे ती पक्ष आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदीजी 3 वेळा देशाचे पंतप्रधान झाले, पण कधी त्यांनी पुष्पगुच्छ सुद्धा स्वीकारला नाही. याचा अर्थ काय की पुढची 5 वर्षाची जे काय आपल्याला यंत्रणा राबवायची आहे ती इलेक्शन झाल्यानंतर लगेच आम्ही राबवतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्याला 5 वर्षाचे कार्यक्रम दिलेले असतात, त्याच्यामुळं नागरिकांमध्ये जाणं 80% समाजकारण 20% राजकारण हे धोरण धरूनच आम्ही काम करत असतो. लोकांच्या अडीअडचणीला धावून जातो. कोरोना काळापासून आम्ही सगळेजणच म्हणजे लोकांच्या अडीअडचणीला धावून जाण्यापासून सगळ्या गोष्टी, हा इथं तुम्ही बघत असाल तर मार्केटमध्ये किंवा विभागामध्ये फिरत असाल तर भारतीय जनता पार्टीचा आणि शिवसेनेचा कार्यकर्ताच तुम्हाला या सगळीकडे समाजामध्ये काम करताना दिसणार आहे. त्यामुळं विरोधक काय म्हणतात त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करणार नाही, कारण आम्ही कोणावरती टीका करण्यासाठी उभा नाहीये, तर एक विचारधारा घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार या ठिकाणी आलोय. आम्हाला विकासाचं राजकारण करायचं आहे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये आणि डोंबिवली महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी आहे, या डोंबिवलीचं नाव महाराष्ट्रभर जगभर वेगळ्या वेगळ्या अर्थाने वेगळ्या वेगळ्या नावाने झालेलं आहे. त्यात चांगले उमेदवार आपल्यासमोर आलेले आहेत, त्यामुळे आम्ही कामच करणार आणि लोकांची मनं जिंकणार आणि लोकांची मनं जिंकलेली आहेत. त्यामुळे 15 तारखेला भरघोस मताने आम्ही चौघही आणि भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार निवडून येतील यात शंका नाही.
धन्यवाद.